नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
विधानसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता असून विविध जागांसाठी दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यातच कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर विधानसभा मतदारसंघासाठी विविध पक्षीय इच्छुकांकडून जोरदार दावेदारी केली जात आहे. कधीकाळी भाजपचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या या मतदारसंघात भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडूनही मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. त्यातूनच नवीन चेहरा देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम यांचे नाव समोर आले आहे. त्यामुळे गुहागर विधानसभेच्या जागेवरून महायुतीतच रणधुमाळी होण्याची शक्यता आहे. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ भाजपाच्या हातातून गेल्यावर bhaskarjadhav यांनी या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व राखलं आहे. bhaskarjadhav यांचे वर्चस्व मोडीत काढण्यासाठी महायुतीकडून जोरदार मोर्चेबांधणी करण्यात येत आहे. त्यातूनच भाजपचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू पुन्हा सक्रिय झाले आहेत. मात्र विपुल कदम यांचे नाव समोर येत असल्यामुळे गुहागर विधानसभा मतदारसंघात यंदा जोरदार रणधुमाळी होण्याची चिन्हे आहेत. bhaskarjadhav यांनी गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीची साथ सोडून शिवसेनेकडून गुहागरमधून निवडणूक लढवली होती व त्यांचा विजयही झाला होता. त्यामुळे ही जागा शिंदे गटाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जागेवरून श्रीकांत शिंदे यांनी आपल्या मेहुण्याला रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र भाजपची दावेदारी देखील कायम असल्याचे दिसते. त्यामुळे या मतदारसंघासाठी प्रचंड चुरस निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहेत.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.